बघा, आज आपण पाहणार आहोत 2 पीस Katori ब्लाउज. याची मापं याच्याप्रमाणेच बघा. शोल्डर आहे 10, हे शोल्डर ब्लाऊजच्या मापाप्रमाणे आहे आणि 14 शोल्डर आहे ते बॉडी मेजरमेंट किंवा अंगावर घेतल्या मापाप्रमाणे आहे. छाती आहे 32, कमर आहे 28, पुढचा गळा 5.5 आहे, मागचा गळा 8 आहे, बाही लांबी 5 आहे, दंडघेर 10 आहे आणि पूर्ण उंची 12.5 आहे. याच्याप्रमाणे माप आहेत. आता याचं आपल्याला ड्राफ्टिंग करायचं आहे. बघा, बंद बाजूकडनं माप टाकायला सुरुवात करायची. ज्या बाजूनी पेपरचा फोल्ड आहे त्या बाजूनी माप टाकायला सुरुवात करायची आणि माप टाकायला सुरुवात करताना फोल्डच्या बाजूनी अर्धा इंच अंतर सोडून माप टाकायचे. वरच्या टोकाला 1 नंबर नाव द्यायचं आहे आणि 1 ते 2 पूर्ण उंची अधिक 1 इंच, 1 ते 3 छातीचा चौथा भाग अधिक 1.5 इंच. पुढं बघा, 3 ते 4, 3 ते 4 हे 1 ते 2 एवढेच आणि 2 ते 4 हे 1 ते 3 एवढेच. अशा प्रकारे आपला चौकोन पूर्ण झालेला आहे. बघा, आता आपण शोल्डरचं माप टाकणार आहे. 1 ते 5 शोल्डरच्या निम्मे, पुढं 3 ते 6 मुंडा आर्मोल 32च्या मापासाठी 5.5 इंच घ्यायचा आहे. 32च्या मापासाठी 5.5 इंच घेतो आणि जसं माप वाढेल किंवा कमी होईल, एक एक रेषा कमी करायची आहे किंवा वाढवायची आहे. माप वाढलं तर रेषा वाढवायची, माप कमी झालं तर एक रेषा कमी करायची. पुढे या 5 पासून सरळ रेषा मारायची आहे आणि 6 पासनं आडवी रेषा मारायची आहे आणि जो पॉइंट आला याला 7 नंबर नाव द्यायचं आहे आणि इथं लिहायचं आहे 5 6 7 काटकोन चौकोन करणे. 1 ते 8 गळा रुंदी 2.25 इंच, 28, 30 आणि 32 ह्या मापासाठी 2.25 इंच, 34 पासून 40 पर्यंत 2.5 इंच आणि 40च्या पुढे 2.75 इंच. 1 ते 9 पुढील गळा मापाप्रमाणे. त्यानंतर 8 पासून सरळ रेषा मारायची आहे आणि 9 पासनं आडवी रेषा मारायची आहे. हा जो पॉइंट आला इथपासून 0.75 इंच आतमध्ये एक पॉइंट घ्यायचा आहे. किती घ्यायचा? 0.75 इंच. हे 2.25 इंच माप आहे म्हणून वरती पण इथपासून वरती 2.25 इंचावर एक मार्किंग करायचं. आता हे 2.25 इंचाचं मार्किंग, हा 0.75 इंचाचा पॉईंट आणि 9चा पॉईंट, असे हे तीन जे पॉईंट आहेत हे तिन्ही पॉईंट एकाच राऊंडमध्ये जोडायचे.
म्हणजे असं येणार बघा. तिन्ही पॉईंट एकाच राऊंडमध्ये जोडले. 7 ते 10 1 इंच, 10 ते 11 1 इंच, 5 ते 7चा मध्य 12. आणि इथं आकार द्यायचा आहे आपल्याला मुंडा वळणाचा. वरच्या बाजूनी 1 इंच अंतर सोडायचं आहे आणि 6च्या बाजूनी 1.5 इंच अंतर सोडायचं आहे. आणि इथं मुंडा वळणाचा आकार द्यायचा आहे. 5 12 11 6 मुंडा वळण देणे. 5 12 11 6 मुंडा वळण देणे. ह्या ब्लाऊजला एकच मुंडा वळण असतं, दुसरं मुंडा वळण नसतं. 2 ते 13 3.5 इंच. इथं मी एक 2.5 इंचाची पण मार्किंग केली फक्त. आणि 4 ते 14 2.5 इंच, 4 ते 14 2.5 इंच. आता इथं सरळ रेषा मारायची अर्ध्यापर्यंत आणि इथून वरती योगपट्टीचा आकार द्यायचा आहे. इथे लिहायचं आहे 13 ते 14 योगपट्टीचा आकार देणे. त्याच्यानंतर 13 ते 15 Katori मापाप्रमाणे, आपलं माप 32 आहे म्हणून इथं 32च्या मापाला 5.5 घ्यायची Katori, तर हे 5.5 इंच टाकले माप. त्याच्यानंतर 8 ते 16 4.5 इंच, हे ह्या गोलवर माप घ्यायचंय. हा जो आकार दिलाय गोल, त्या गोलवर माप घ्यायचंय. आणि इथं 15 ते 16 कटोरीचा आकार द्यायचा आहे. 15 ते 16 कटोरीचा आकार देणे.
सांगा ना सर.
बघा पहिल्यापासून 13 ते 14 योगपट्टीचा आकार द्यायचा. त्याच्यानंतर 13 ते 15 Katori मापाप्रमाणे घ्यायची. तर कटोरीचं माप किती आहे? 32 आहे, त्यामुळे आपण हे 5.5 घेतलं, बरोबर. ज्या साईजचं छातीचं माप असेल त्या साईजचं माप इथे टाकायचं आहे, बरोबर. त्यानंतर 8 ते 16 4.5 इंच घ्यायचं आहे आणि ह्या 15 पासून 16 पर्यंत कटोरीचा आकार द्यायचा आहे.
8 ते 16 4.5.
हा 8 ते 16 4.5 आणि 15 ते 16 कटोरीचा आकार देणे. पुढं 1 ते 17 टक्स पॉइंट छातीचा चौथा भाग अधिक 1 इंच. आता 17 ते 18 सरळ रेषा, 17 ते 19 1.25 इंच सरळवरती आणि 18 ते 20 1.25 इंच सरळवरती. ह्याच्या पुढं 19 ते 20 जोडायचे सरळ रेषा आणि ती तशीच पुढं अर्धा इंच वाढवायची. आपण जे पहिल्यांदा बंद बाजूकडनं अर्धा इंच सोडलं होतं ते हे वाढवण्यासाठी सोडलं होतं आपण. पुढं 9 ते 21 जोडणे आणि 20 ते 21 चा मध्य 22.
9 ते 21 जोडणे आणि 20 ते 21चा मध्य 22 आणि 22 ते 23 अर्धा इंच. पुढं 20 ते 23 जोडणे आणि 21 ते 23 जोडणे. बघा आता ड्राफ्टिंग पूर्ण झाले. आता याच्यात पार्ट काय काय तयार होतात. ए हा कटोरीचा पार्ट तयार होतो, बी हा फ्रंट पीस तयार होतो, सी हा योकपट्टी तयार होतो आणि डी हा कटोरीचा खालचा भाग तयार होतो. असे 4 पार्ट तयार होतात, बरोबर. आता याच्यात Katori वाढवायची आपल्याला, बरोबर. पण कटोरीचे 2 पार्ट आहे, ए आणि डी, त्यामुळे आपले हे दोन्ही पार्ट वाढवायचे. तर पुढे लिहायचं ए हा भाग वाढविणे. ए हा भाग जसाच्या तसा दुसऱ्या पेपरवर आखून घेणे. बघा हा ए हा जो पार्ट आहे जसा तसा आपण दुसऱ्या पेपरवर आखून घेतला, बरोबर. आणि गळा, हा जो गळा आहे हा गळा सोडून सगळ्या बाजूनी पाव पाव इंच वाढवायचा आहे. हे का वाढवायचं आपल्याला? शिवणाचं मार्जिन आहे, त्याच्यामुळे हे पाव पाव इंच वाढवायचं आहे. बघा सगळ्या बाजूनी 2 रेषा वाढवायच्यात. कसं वाढवायचं बघा, इकडनं 2 रेषा वाढल्या, इकडनं पण 2 रेषा वाढवल्या आपण, आणि इकडनं पण 2 रेषा वाढवल्या, आणि हा राऊंड पण 2-2 रेषेने वाढवला. समजलं काय वाढवायचं? जो पीस कापून काढला आपण तो जसाच्या तसा दुसऱ्या पेपरवर ठेवला, सगळीकडनं आखून घेतला आणि गळा सोडून बाकीच्या सगळ्या बाजू पाव पाव इंच वाढवल्या. हे हा पार्ट असा वाढवायचा. आता डी भाग वाढवणे, पुढं काय लिहायचं? डी भाग वाढवणे, बरोबर. आकृतीत दाखवल्याप्रमाणे 15 ते 20 हे अंतर मोजून घेणे. लिहा, आकृतीत दाखवल्याप्रमाणे 15 ते 20 हे अंतर मोजून घेणे, बरोबर. आता हे मोजायचं किती आहे ते, तर इथं बघा ते अंतर 3 इंच आहे, तर याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करायचं, म्हणजे किती घ्यायचं? 3.5 इंच घ्यायचं. बघा इकडं बघ, आकृतीत दाखवल्याप्रमाणे 15 ते 20 हे अंतर मोजून घेणे. ते किती मोजलं आपण? इथं 3 इंच आहे, बरोबर. 3 इंच आहे, त्यात अर्धा इंच मिळून आपण इथे 1 ते 2चं अंतर घेतलं, म्हणजे 3.5 इंच अंतर घेतलं.
पुढं 1 ते 3 हे किती घ्यायचे? आकृती ए मध्ये दाखवल्याप्रमाणे 2 ते 5 म्हणजे हे अंतर आणि हे अंतर हे दोन्ही मिळवायचे. किती आहे? 4 ते 5 हे आहे 3.5 आणि 2 ते 5 हे आहे 3.5, दोन्ही 3.5 3.5 आहे म्हणजे 7 इंच आहे. तर हे अंतर किती घेणार आपण? 1 ते 3चं अंतर 7 इंच घेणार, बरोबर. 1 ते 3 आपण 7 इंच घेतलं. किती घ्यायचं? इथं जोडला जाणार आहे हा पार्ट याला, म्हणून हे जेवढं आहे तेवढं हे घेतलं, बरोबर. त्याच्यानंतर 3 ते 4, 3 ते 4 हे 1 ते 2 एवढेच, बरोबर. आणि 2 ते 4 हे 1 ते 3 एवढेच. असा चौकोन पूर्ण केला, बरोबर.
1 ते 3.
1 ते 3 हे आकृती ए मध्ये दाखवल्याप्रमाणे 4 ते 5 आणि 2 ते 5चं अंतर जेवढं आहे तेवढं घ्यायचं, मोजून घ्यायचं आणि प्लस करायचं दोन्ही, बरोबर. पुढे 1 ते 3चा मध्य 5, 1 ते 3चा मध्य 5, 5 ते 6 सरळ रेषा, 6 ते 7 आणि 6 ते 8 अर्धा इंच, दोन्हीकडे अर्धा अर्धा इंच घ्यायचं. पुढं 5 ते 9 अर्धा इंच आणि ह्या 7 ते 9 जोडणे आणि 8 ते 9 जोडणे, बरोबर. पुढं 2 ते 10 1 इंच आणि 6 ते 10 आकार देणे. बघूया चला आपण आता. बघा आपल्याला काय पाहिजे, ड्राफ्टिंग पाहिजे. ड्राफ्टिंगला माप हे आहे बघा आपल्याकडं, याच्याप्रमाणे आपण माप टाकणार आहे आणि पेपर Cutting करणार आहे. काय सांगितलं होतं बघ, पहिल्यांदा बंद बाजूकडनं अर्धा इंच अंतर सोडून माप टाकायचं होतं, बरोबर का? असं सांगितलं होतं ना अगोदर. तर इकडनं आपण अर्धा इंच अंतर सोडलं, बंद बाजू ही माझ्या बाजूची, बरोबर. इकडनं अर्धा इंच अंतर सोडलं आणि एक रेषा मारली आपण, बरोबर. आता इथून पुढं माप टाकायला सुरुवात करायची. पहिले टाकायचं हे बघा, हे 1 ते 2 पूर्ण उंची अधिक 1 इंच, 13.5 उंची आहे, 1 इंच वाढून 14.5 आले. इथं मी 14.5चं माप घेतलं बघा, बरोबर. 1 ते 2 पूर्ण उंची अधिक 1 इंच. 1 ते 3 छातीचा चौथा भाग अधिक 1.5 इंच. छाती किती आहे बघा,
34.
33.5 म्हणजे 34 पकडले आपण, बरोबर मॅडमचे, हां 34.
34 मॅडम.
तर 34चा चौथा भाग 8.5 झाला आणि 1.5 इंच मिळालं 10 झालं. मग आपण इथं माप किती घेतलं, 10, बरोबर. 1 ते 3 झाले. पुढं 2 ते 4 हे 1 ते 3 एवढंच आहे, त्यामुळे इथं पण 10 घेतलं. आणि हे 13.5 आणि 1 14.5 घेतले म्हणून हे पण 14.5 माप घेतलं आपण, बरोबर का. म्हणजे अशा प्रकारे आपला चौकोन पूर्ण झाला, बरोबर. 1 2 3 4 हे पूर्ण झालं, बरोबर. त्याच्यानंतर 1 ते 5 शोल्डरच्या निम्मे, बरोबर. शोल्डर किती आहे, 15 शोल्डर आहे, मागचा गळा 10 आहे, त्यातून 5 वाजा झाले, 15मधून 10 राहिले, त्याचा 5 घ्यायचे, बरोबर. हे घेतलं 1 ते 5चं माप. पुढे घ्यायचं आपल्याला 3 ते 6 मुंडा आरमोल. चौथीच्या मापासाठी किती येणार आहे,
5.5 2
5.5 आणि 1 रेषा, हे 6चं माप आलं, बरोबर. पुढे या 5 पासून सरळ रेषा मारली आणि 6 पासून आडवी रेषा मारली, जो पॉईंट आला त्याला 7 नंबर नाव दिलं, बरोबर. पुढे 1 ते 8 गळा रुंदी किती घ्यायची,
2.25.
2.25 इंच. 1 ते 9 पुढील गळा मापप्रमाणे, पुढचा गळा किती आहे, फ्रंट नेक 6 आहे, 6 घेतला आपण, बरोबर. हे 2.25 इकडे पण 2.25 इंच घेतलं, आडवी रेषा उभी रेषा त्याला दोन जोडली. हा जो पॉईंट आला इथून 0.75 इंच आतमध्ये घेतलं, हे 2.25 आहे आणि वरती पण 2.25 इंच मार्किंग केलं आणि ह्या 3 पॉईंटला एकाच राऊंडमध्ये जोडलं, बरोबर. आला गोल, बरोबर. पुढं 7 ते 10 1 इंच, 10 ते 11 1 इंच आणि 5 ते 7चा मध्य 12, आणि तो आकार दिला, वरच्या बाजूने 1 इंच सोडलं, साईडने 1.5 इंच सोडलं आणि आकार दिला. आला बरोबर आकार? ह्याला एकच आकार असतो आणि एकच आकार असल्यामुळे इथून 2 आणि 2.5 टाकायची पण गरज नाही पडत. पुढं बघा, 2 ते 13 3.5 इंच आणि इथं 2.5 इंचापासून मार्किंग केलं आणि 4 ते 14 2.5 इंच, बरोबर. आणि सरळ रेषा मारली 2.5 2.5 इंचाची मी आणि इकडनं योगपट्टीचा आकार दिला आहे. परफेक्ट राऊंड आकार द्यायचा, त्यामुळे त्याला आपण आला हां असा योगपट्टीचा आकार दिला आपण छान. त्याच्यानंतर 13 ते 15 Katori मापप्रमाणे. आता हे माप आपलं 34 आहे, 34ला किती Katori आहे? 6ची. हे 6 माप घेतलं, बरोबर. 6 माप घेतलं आणि वरून 4.5, हे 4.5 माप आणि हा कटोरीचा आकार दिला, बरोबर.
त्याला नाही
नाही, त्याला 3 इंच वरती यायची गरज नाही. हे 15 आलं, 16 आलं. पुढे 1 ते 17 टक्स पॉईंट घ्यायचा आहे. किती घ्यायचा आहे? टक्स पॉईंट. छातीचा चौथा भाग अधिक 1 इंच, चौथा 8.5 होतो, 1 इंच मिळालं 9.5. 17 ते 18 सरळ रेषा, 2 पॉईंट पासून 1.25 इंच वरती घ्यायचे, बरोबर. म्हणजे 17 ते 19 1.25 इंच, 18 ते 20 1.25 इंच. आणि ही सरळ आडवी रेषा मारली आणि ही आडवी रेषा मारताना बाहेर अर्धा इंच वाढवलं, बरोबर. इथे किती आला? 21 आला बाहेर. 9 ते 21 जोडलं, आणि 20 ते 21चा मध्य काढला तर किती आहे? 5.75 आहे, म्हणजे 3ला एक रेषा कमी मध्य आला, आला 22. आणि 22 ते 23 अर्धा इंच, 20 ते 23 जोडलं आणि 21 ते 23 जोडलं. तर समजलं तुम्हाला? जसं तिथं सांगितलं तसं तिथं सांगितलं आणि पेपर पॅटर्न केलं. आता Cutting करायचं. Cutting करताना बघा मुंड्याचा आकार कट केला पाहिजे मी. हा डी भाग आहे, हा ए भाग आहे, ही योगपट्टी आहे, हा फ्रंट पीस आहे आणि तो बॅक आहे. असे चारही आपण पीस काढले. बॅकमध्ये आपल्याला जो पाहिजे जसा पाहिजे तसा गळा टाकून घ्यायचा. काही डिझाईन करायचं असेल तर डिझाईन पण होऊ शकतं, नसेल करायचं तर नाही. 2.25 इंच आपण गळा रुंदी घेतली होती, बरोबर. इथं पण मी 2.25 इंच गळा रुंदी घेतली. मागचा गळा 10 लिहिलेला आहे आपल्या ह्याच्यात, तर त्याप्रमाणे 10 टाकला मी. हां, इथं पण 2.25 इंच घेतलं आणि हे जोडलं असं, बरोबर. इथून इकडं वरती 2.25 मार्किंग केलं आणि त्याच्या बाहेर मी इथं अर्धा ते 0.75 इंच घेतलं आणि हे इथं डायरेक्ट जोडलं असं गळ्यापासून आणि इथं पुढं राऊंड केला, बरोबर. आला आकार छान. असं खाली का वाढवला तर काय होतं, आपण ज्या वेळेला ब्लाऊज शिवतो आणि अंगात घालतो त्यावेळेला वरची बाजू वाढतेच, खालची बाजू जर थोडी मोठी ठेवली तर ती घातल्यानंतर खालची आणि वरची बाजू बरोबर गोल आकारात छान येईल, म्हणून आपण खालच्या बाजूने वाढवले आणि वरच्या बाजूला ती वाढणार आहे ती.
बरोबर. असा आपला बॅक झाला. आता ते 2 पीस वाढवायचे आपल्याला. बघा हे जसं तसं आखून घेतलं आपण आणि चारही बाजूनी पाव पाव इंच वाढवला. गळा सोडून जेवढे आकार आहेत ते सगळे आपण पाव इंच वाढवलेत बघा, बरोबर आहे का? हा पीस तयार झाला. त्यानंतर खालची बाजू असं अजून एक होता ना, हा 15 ते 20चा अंतर मोजला आपण, किती आलं? 3.25 आलं इथं. 3.25 मध्ये अर्धा इंच मिळवला, किती झालं? 3.75, बरोबर. लांबीला किती घ्यायचंय हे मोजायचंय आपल्याला. किती आहे? इकडं 3.25 आहे आणि इथं पण 3.25 आहे, म्हणजे 6.5 झालं. तर असं 6.5 घेतलं, बरोबर आहे. म्हणजे बघा 1 2 3 आणि 4, बरोबर. पुढं 3 ते 4चा आपलं 1 ते 3चा मध्य काढला 5, बरोबर. तर 5 पासून सरळ रेषा मारली खाली 6, 6च्या दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच घेतलं, वरून 5 पासून पण अर्धा इंच घेतलं, हे जोडलं. 2 पासून वरती 1 इंच घेतलं आणि याला आकार दिला. बाही लांबी किती बघा आपल्याकडं, स्लीव्ह लेंथ 10 आहे,
फुगा ठेवली ना मागच्या वेळी.
वरचा
हा, वरती नाही का थोड्या चुन्या आहे ना?
ते डायरेक्ट आपण याच्यावर घेऊ, कशावर? कपड्यावर घेऊ.
लांबी एवढीच घ्या 10ची, डायरेक्ट कपड्यावर.
हे बघा आता सगळे पार्ट बघा आपले. हा बॅक आहे,
हा,
बॅक नंतर हा फ्रंट पीस आहे, बरोबर.
साईड.
त्याच्यानंतर हा कटोरीचा वरचा भाग, हा कटोरीचा खालचा भाग आणि ही योगपट्टी, बरोबर. हा असा आहे.